नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आजचा जो विषय आहे तो म्हणजे काल नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस नीट यू जी दोन हजार चोवीसच्या एक्झाम पाच मेला दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे आणि त्याचे फॉर्म भरण्याची मुदत एक महिनाभर आपल्याला दिलेली आहे आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या दुपारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपला जो मीडियम ऑफ क्वेश्चन पेपरचं जे मीडियम आहे ते आपण कोणतं सिलेक्ट करावं याच्या संदर्भात आज एक थोडंसं चर्चा करण्यासाठी आज आपण आलोय. बऱ्याच वेळा मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर हे किती किती प्रकारचं असू शकतं हे नवीन विद्यार्थ्यांना माहीत असू शकत नाही. एकूण रिजनल लँग्वेजेस आणि स्टेट लँग्वेजेस आपण ज्याला म्हणूया, किंबहुना जे काही नॅशनल लँग्वेज आहे त्या संपूर्ण लँग्वेजेसमध्ये आपल्याला जो नीटचा क्वेश्चन पेपर एन टी एच्या माध्यमातून जो दिला जाणार आहे आणि जो कंडक्ट केला जाणार आहे तो एकूण तेरा थर्टीन रिजनल लँग्वेजेसमध्ये केला जात आहे. यामध्ये पहिली इंग्लिश आहे, हिंदी, आसामी, बंगाली, मराठी, गुजराती, मल्याळम, कन्नड, तमिळ, उर्दू, तेलुगू, उडिया आणि पंजाबी या तेरा लँग्वेजेस आपण सिलेक्ट करू शकतो. आपण फॉर्म भरत असताना आपल्याला रिजनल लँग्वेजमध्ये आपल्याला पेपर पाहिजे का इंग्लिश पेपर पाहिजे असं विचारलं जातं, त्यावेळेस आपण काय सिलेक्ट करायला पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. रिजनल लँग्वेज म्हणजे आपल्या भाषेचं मधून तो क्वेश्चन पेपर आपल्याला येणार आहे. परंतु जर आपण इंग्लिश हा क्वेश्चन पेपर जर सिलेक्ट केला, क्वेश्चन पेपरचं मीडियम सिलेक्ट केलं तर आपल्याला जो पेपर क्वेश्चन पेपर येणार आहे तो फक्त इंग्लिश विषयामध्ये इंग्लिशमधूनच ट्रान्सलेट होणारे दोनशे प्रश्न येणार आहेत. परंतु आपण जर लिंग लँग्वेज जो आहे क्वेश्चन पेपरचं जे मीडियम आहे ते मीडियम जर समजा रिजनल लँग्वेज सिलेक्ट केली, उदाहरणार्थ मराठी किंवा हिंदी किंवा बंगाली किंवा तमिळ अशा प्रकारची जर सिलेक्ट केली तर मात्र आपला जो क्वेश्चन पेपरचा जो येणारा क्वेश्चन पेपर एन टी एचा नीटचा जो आहे तो बायलिंग लिंग्वल येणार आहे, म्हणजे दोन भाषेमध्ये येणार आहे. म्हणजे प्रश्न नंबर एक असेल तर त्या प्रश्नाचं एक नंबरचा प्रश्न पहिल्यांदा इंग्लिशमध्ये येईल आणि दोन नंबर लगेच एक नंबरचा पुन्हा आपल्याला मराठीमधून सुद्धा येऊ शकतो. परंतु आपण एक पेक्षा जास्त भाषा सिलेक्ट करू शकतो का, तर नाही करू शकत. जर आपण आपली क्वेश्चन पेपर मीडियम इंग्लिशमध्ये सिलेक्ट केलं तर फक्त इंग्लिशमध्ये येईल, पण तुम्ही जर रिजनल लँग्वेज हिंदी किंवा मराठी असं सिलेक्ट केलं तर मात्र हिंदी आणि इंग्लिश असं बायलिंग्वल क्वेश्चन पेपर येतो. बऱ्याच वेळा यामध्ये खूप सारे क्वेश्चन आहेत की आपण बायलिंग्वल क्वेश्चन पेपर आपण सिलेक्ट करावा का इंग्लिश क्वेश्चन पेपर सिलेक्ट करावा. ह्या दोन्हीमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्यामध्ये कन्फ्युजन पण आहे. पहिला मुद्दा की फक्त इंग्लिश जर असेल तर आपला जो अभ्यास करण्याचा जे मीडियम गेल्या दोन वर्षापासून असेल किंबहुना दहावीपर्यंत असेल ते सर्व इंग्लिश मीडियममध्ये असेल. आपण मराठी मीडियममधून जर अभ्यास केलेला नसेलच तर त्याचं जे भाषांतर आहे ते क्वेश्चन पेपर क्वेश्चन पेपरमधल्या प्रश्नाचं भाषांतर हे मराठी किंवा त्या रिजनल लँग्वेजमध्ये हे ॲक्युरेट जसं तसं जर केलेलं असेल तर आपल्याला त्याचा अर्थ आपल्याला समजू शकत नाही. बऱ्याच वेळा व्होल्टेज हा मराठीमध्ये विभवांतर असं येतं, मग आपण विभवांतर कधी ऐकलेलंच नसतं, त्यामुळं खूप वेळा कन्फ्युजन होण्याची शक्यता पण असते. परंतु बायलिंग्वल सिलेक्ट केल्याचा फायदा पण एक होतो, तो म्हणजे दोन लँग्वेजमध्ये आल्यामुळं आपला क्वेश्चन पेपर मोठा येतो. आपल्याला जे काही रफ कॅल्क्युलेशन्स करायचे असतात त्याच्यासाठी आपल्याला रफ जागा भरपूर मिळते क्वेश्चन पेपरवरती आणि त्या क्वेश्चन पेपरवरती आपल्याला उत्तरसाठी जागा भरपूर मिळू शकते. हा एक तेवढा बेनिफिट असू शकतो. काही वेळा काही जणांचं मराठीमधून जर अभ्यास झालेला असेल किंवा त्यांच्या रिजनल लँग्वेजमधून झालेला असेल तर मात्र त्यांनी बायलिंग्वल सिलेक्ट करायला हरकत नाही. परंतु आपण कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला भरपूर स्पेस अवेलेबल पाहिजे असं वाटत असेल आणि क्वेश्चन पेपर मोठा हवा असं पाहिजे असेल तर मात्र आपण बायलिंग्वल किंवा रिजनल लँग्वेज सुद्धा सिलेक्ट केले तरी चालते. परंतु पेपर सोडवताना मात्र आपण इंग्लिशच वाचून त्याचं उत्तर लिहायला पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा याच्यामध्ये दोन गोष्टी येतात, तर खूप वेळा आपण अभ्यास इंग्लिशमध्ये केलेला आहे त्यामुळं मराठी किंवा हिंदी किंवा अदर लँग्वेजमध्ये सिलेक्ट करू नये असं मला वाटतं. परंतु तुम्हाला जर रफ पेपर पाहिजे असेल तिथं तर तुम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी दोन भाषेमध्ये सिलेक्शन करू सिलेक्ट करू शकता. दोन भाषेमधला पेपर मोठा येईल, तुम्हाला तिकडे स्पेस कॅल्क्युलेशनसाठी मिळू शकतो. बऱ्याच वेळा प्रिपरेशन आपलं हिंदी इंग्लिशमधूनच झालेलं आहे, त्यामुळे इंग्लिशमधूनच केलेलं बऱ्यापैकी फायदा राहू शकतो. जर आपण लँग्वेज ऑफ क्वेश्चन पेपर जे आहे ते इंग्लिश सिलेक्ट केली तर मात्र फक्त इंग्लिश येतो, क्वेश्चन पेपर छोटा येतो. बऱ्याच वेळा असाही एक प्रश्न आहे की लीगल पण काही गोष्टी येतात, हे म्हणजे एखादा क्वेश्चन जो इंग्लिशमध्ये मांडलेला आहे तो जर रिजनल लँग्वेजमध्ये आपण ट्रान्सलेट किंवा भाषांतर केल्यानंतर त्याचं जे अर्थ वेगळा निघाला तर मात्र आपण इंग्लिशच गृहीत धरलं जाणार आहे, त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं डिस्प्यूट चालणार नाही, अशा प्रकारचं सुद्धा एन टी एने रूल काढलेला आहे. कदाचित हा काही जणांना अन्यायकारक ठरू शकतो, परंतु त्या रूलनुसार असं आहे की तुम्हाला जर भाषांतर तुम्ही मराठी लँग्वेज सिलेक्ट केलेली असेल आणि हिंदी इंग्लिश आणि मराठी दोन्ही क्वेश्चन पेपर आला आणि जर समजा भाषांतरामध्ये काही डिस्प्यूट झाले तर आपण कोर्टमध्ये वगैरे गेलो किंवा त्याच्यावरती चॅलेंज दिलं तर मात्र इंग्लिशमधून दिलेला अर्थ जर बरोबर असेल तर आपल्या मराठीमधून जे भाषांतर आहे त्याचा त्याला गृहीत धरलं जात नाही. त्यामुळं इंग्लिश क्वेश्चन पेपरचा मीडियम असणं गरजेचं आहे. खूप वेळा असाही प्रश्न येतो की इलिजिबिलिटीमध्ये आपल्या भाषेमुळे काही परिणाम होतो का, तर काही परिणाम होत नाही. तुम्ही इंग्लिशमध्ये सिलेक्ट सिलेक्ट भाषा केली किंवा इतर तुमच्या रिजनल लँग्वेजमध्ये जरी सिलेक्ट केलेला असेल तरी इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो असतो तो फिफ्टी पर्सेंटाईल असतो. म्हणजे शंभर विद्यार्थी बसले, म्हणजे उदाहरणार्थ एकवीस लाख विद्यार्थी जर बसले तर जवळपास साडे दहा लाखाव्या रँकला असणाऱ्या विद्यार्थ्याला फिफ्टी पर्सेंटाईल दिलं जातं आणि तिथून पुढचे सगळे not eligible केले जातात आणि तिथून पुढचे सगळे जे आहेत ना इलिजिबल केले जातात. त्यामुळे इलिजिबिलिटी क्रायटेरिया हा एन टी ए प्रत्येक वर्षी वेगवेगळं ठरवत असतो आणि त्या रिजनल लँग्वेज किंवा इंग्लिश लँग्वेज याच्यावरती कसल्याही प्रकारचं अवलंबून असत नाही. दुसरी गोष्ट, रिजनल लँग्वेज जी आहे ती सगळ्याच एक्झाम सेंटरला मिळणार नाही, हा पण महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं पुढे येतो. खूप वेळा आपण मल्याळम किंवा तमिळ ही जर गोष्ट दिली, आपण तमिळ भाषा दिली तर आपल्याला फक्त तमिळनाडू किंवा अंदमान निकोबारमध्येच जे सेंटर असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला ती भाषा सिलेक्ट करता येते. म्हणजे एक्झाम सेंटर किंवा एक्झाम सिटी आपण ज्यावेळेस सिलेक्ट करतो त्यावेळेस तुम्हाला जर समजा मी मराठीमध्ये असेल, महाराष्ट्रातील असेल, महाराष्ट्रातलं सेंटर सिलेक्ट केलेलं असेल तर मी तमिळ सिलेक्ट करू शकत नाही. म्हणजे ठराविक सेंटरला तेच ठराविकचे सेंटर्स आपल्या लँग्वेज आहे ते सिलेक्ट करता येऊ शकतात. बऱ्याच वेळा बाय लँग्वेज आपण सिलेक्ट करावं का युनिलँग्वेज म्हणजे फक्त इंग्लिशच सिलेक्ट करावं याच्यावरती खूप शेवटच्या मुद्द्यावरती ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की बुवा सर्वांनी, माझा स्वतःचा ॲडवाइस असा राहील की सर्वांनी इंग्लिश हीच लँग्वेज सिलेक्ट करावी. कारण का तर बऱ्याच वेळा इंग्लिश आणि मराठी किंवा दुसऱ्या लँग्वेजमधलं त्याचं ट्रान्सलेशन आपण वाचत बसलो तर आपला वेळ पण जाऊ शकतो. क्वेश्चन पेपर मोठा येतो, त्यामुळे पहिला प्रश्न त्याच्यानंतर त्या आपल्या भाषेमधला दुसरा प्रश्न हे सिलेक्ट करण्यामध्ये किंवा नंतर शोधाशोध करण्यामध्ये आपला वेळ जाऊ शकतो आणि आपल्याला दोन तास वीस मिनिटामध्ये जो पेपर पूर्ण करायचा आहे तो करण्यासाठी अडचण येऊ शकते. पण परंतु ही अडचण ज्याला येऊ शकत नाही असं वाटतंय अशा विद्यार्थ्यांनी आणि आपल्याला स्पेस जास्त पाहिजे असं वाटत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी मात्र रिजनल लँग्वेज सिलेक्ट करायला पाहिजे. बऱ्याच वेळा रिजनल लँग्वेज हे तुमच्या सेंटर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचं लँग्वेज सिलेक्ट करता येऊ शकते. हिंदी मात्र आणि मराठी, हिंदी आणि इंग्लिश मात्र तुम्हाला सिलेक्ट ऑल ओव्हरऑल भारत देशामध्ये कुठल्याही सेंटरवरती सिलेक्ट करता येते. उदाहरणार्थ दिल्लीमध्ये आपण मल्याळम करू शकतो का, तर नाही करू शकत. हिंदी आणि मराठी, हिंदी आणि इंग्लिश फक्त सिलेक्ट सिलेक्ट करू शकतो. महाराष्ट्रामधल्या सर्व सेंटरला फक्त मराठी लँग्वेज सिलेक्ट करू शकतो किंवा इंग्लिश. एकंदरीत एकूण तेरा लँग्वेजेसपैकी आपण कोणती लँग्वेज सिलेक्ट करावी या संदर्भातला हा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ उपयोगी पडतोय असं वाटतंय अशा विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याच्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून प्रत्येक टप्प्यावरती एक एक गोष्ट तुमच्या डोर स्टेपपर्यंत आणून देण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं संपून आपला व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.